पुणे शहर जे विद्वत्तेचं, संस्कृतीचं आणि कायद्याच्या अंमलबजावणीसाठी प्रसिद्ध आहे. गेल्या काही दिवसांत दोन घटनांनी या शहराच्या पोलीस दलावरच गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. भाजपचे दोन पदाधिकारी pramod kondhare आणि ओंकार कदम यांच्यावर दोन वेगवेगळ्या महिला अधिकाऱ्यांनी विनयभंगाचे आरोप केले. एक महिला पोलीस निरीक्षक तर दुसरी पुणे महानगरपालिकेतील अधिकारी. दोघींनीही तक्रारी केल्या, दोघांवर गुन्हे दाखलही झाले, पण अजूनपर्यंत एकाही आरोपीला अटक झाली नाही. आणि इथेच प्रश्न उपस्थित होतो, पुणे पोलीस राजकीय दबावापुढे नमतं घेतायत का? ही दोन प्रकरणं काय होती आणि पोलीस दलावर प्रश्नचिन्ह का उपस्थित केलं जात आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time maharashtra. प्रथम पाहूया pramod kondhare यांच्यावरील प्रकरण. तेवीस जून रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पुण्याच्या दौऱ्यावर होते. कसबा पेठ परिसरात मंत्री महोदय येण्याची वाट पाहत असताना भाजपचे आमदार हेमंत रासने आणि इतर पदाधिकारी शनिवार वाड्याजवळ एकत्र जमले होते. बंदोबस्तासाठी महिला पोलीस निरीक्षक देखील त्या ठिकाणी होत्या. या संपूर्ण परिस्थितीत महिला पोलीस निरीक्षकांच्या म्हणण्यानुसार pramod kondhare त्यांच्या मागे येऊन उभे राहिले आणि दोन वेळा लज्जास्पद स्पर्श केला. एक पोलीस अधिकारी जिला कायदा, बंदोबस्त आणि शिस्त यांचा अनुभव आहे, जेव्हा अशा प्रकारे अपमानित होते तेव्हा ती गप्प बसली नाही. तिने तात्काळ त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज मागवले आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या निदर्शनास ही घटना आणून दिली. त्यानंतर pramod kondhare यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला, पण त्यांना अटक झाली नाही. फक्त चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावलं गेलं आणि नंतर त्यांना मोकळं सोडण्यात आलं. दुसऱ्या घटनेत पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील एका महिला अधिकाऱ्याने भाजप कामगार आघाडीचे पदाधिकारी ओंकार कदम यांच्यावर गंभीर आरोप लावलेत. त्या म्हणाल्या की ओंकार कदम दीड वर्षांपासून त्यांना त्रास देत होते. कार्यालयात येऊन द्विअर्थी बोलणं, अश्लील भाषा वापरणं, अरेतुरे करत धमकावणं हे सर्व सुरूच होतं. पीडित महिलेने केवळ पोलिसांकडेच नव्हे तर थेट राज्य महिला आयोगाकडेही तक्रार केली होती. पण या प्रकरणात देखील पोलिसांची भूमिका एकसारखीच राहिली. गुन्हा दाखल केला आहे पण कोणतीही अटक नाही. या दोन्ही प्रकरणात पोलिसांकडून एकच उत्तर मिळालं, संबंधित कलमांखालील शिक्षेची मर्यादा सात वर्षांपेक्षा कमी आहे म्हणून अटक करणं आवश्यक नाही. पण प्रश्न असा आहे, काय हेच धोरण सगळ्यांवर लागू केलं जातं? कारण याआधी अशा स्वरूपाच्या अनेक प्रकरणांमध्ये पोलिसांनी तात्काळ अटक केलेली आहे. मग इथे भाजप पदाधिकाऱ्यांबाबतच का वेगळं धोरण? सामान्य आरोपींना कोणतीही माफी नाही, पण सत्ताधारी पक्षाच्या लोकांवर कारवाई करताना मात्र पोलीस हात आखडता घेतात का? ही केवळ दोन तक्रारी नाहीयेत, ही आहे एक पद्धत जिथे महिलांच्या तक्रारींना कमी लेखलं जातं. जर आरोपी सत्ताधारी पक्षाशी संबंधित असेल तर.
एक महिला पोलीस अधिकारी जिला तिच्या वर्दीतून आणि जबाबदारीतून सन्मान मिळायला हवा, जेव्हा स्वतःच विनयभंगाची तक्रार करते आणि तरीही आरोपी मोकळा फिरतो, तेव्हा हे केवळ तिचं अपमानित होणं नसतं, तर ते संपूर्ण पोलीस यंत्रणेवरचा आघात असतो. महिला संघटना आता यावर उघडपणे प्रश्न विचारतायत. माध्यमांमध्ये या प्रकरणांची चर्चा सुरू झाल्यानंतर समाजात रोष वाढत आहे. लोक विचारतायत, पोलिसांची भूमिका निष्पक्ष आहे का, की ते फक्त राजकीय दबावात कारवाईचा देखावा करतायत? पुणे पोलीस दलाने याआधी अनेक गंभीर गुन्ह्यात तात्काळ ऍक्शन घेतली आहे. मग आता ही सावधगिरी का? केवळ राजकीय ताकदीच्या भीतीमुळे आहे का, की सत्ताधाऱ्यांना नाराज न करण्याचं धोरण? सुरक्षिततेची भावना ही कायद्याच्या अंमलबजावणीवर असलेल्या विश्वासातूनच तयार होते. जर महिला अधिकाऱ्यांच्याच तक्रारींना गांभीर्याने घेतलं जात नसेल तर सामान्य महिलांची काय अवस्था असेल? बेटी बचाव बेटी पढाव अशी घोषणा देणारे लोक जर त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनीच अशा प्रकारचे कृत्य केले आणि तरीही त्यांना संरक्षण दिलं तर अशा घोषणांचा उपयोग काय? पोलिसांनी आता ठाम भूमिका घ्यायला हवी. आरोपी कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्यावर कायद्यानुसार योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. नाहीतर हे प्रकरण पोलिसांची विश्वासार्हता, निष्पक्षता आणि समाजातील कायद्याच्या शासनावरचा विश्वासच उद्ध्वस्त करते. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.